फक्त हा म्हणा.
मी याच्यावर बोलणार नाही.
नाही मग.
खरं 19 व्यवहार करा.
बस, फक्त बोवणी करायची त्यांनी बी हा म्हणा.
फक्त कसं आले ना ते नावावर आले ना, कर फक्त एवढं पहिला.
तुम्ही फक्त बोवणी करायची शेठ.
नंतर मग नंतरच्या वेळेला बोलू बी नका तुम्ही मला.
तुम्ही बघा तुमचा विषय.
हे घे नोट वापस नाही द्यायची.
दादा, बोवणी करायची
वापस काय दिलं नाही परत
त्यांना विचारलं बी नाही, विचाराल ना.
बोवणी फक्त, मग बाकीचा काही विषय नाही.
त्यांना विचारलं बी नाही मी.
तुम्ही तुमचं मत असेल तर हो म्हणा, नाही तर
मला काही आहे ना.
बांधव
कसं कसं बोलले?
18.5च्या वर नाही.
घे पैसे किती आहे?
धर.
चालेल, करा बोवणी जाऊ द्या.
काय त्याला परत यायला पाहिजे आपल्याकडं, त्याला महत्व आहे ते.
हा, परत येणार हो. किती निघाले ते? 11त एक सोडली होती, ते आणले का परत?
आज समजून घ्या, 500-500 भेटलेच नाही याच्यात, पण गिऱ्हाईक नाराज नाही करायचं.
बरोबर बरोबर.
येताना बिचारे ते आपल्या भरोशावर. एकच झालं, मोजून घ्या.
म्हणजे 11 आहेत मित्रांनो. सगळ्यात अगोदर त्यांनी पहिले 11 काढल्यानंतर परत 2 वाढवल्या त्यांनी आणि टोटल असं 13 शेळींचा सौदा झालेला आहे. तुम्ही शेळींची क्वालिटी वगैरे बघू शकतात. हे बघा, शेळ्या त्यांच्या कुठे लागतात तुम्ही बघू शकता. शेळ्यांच्या ज्या मानी आहेत त्या तुम्ही बघू शकता कुठे लागत आहेत. शेळींची हाईट वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. आता थोड्याफार शेळ्या चरल्या, पाणी पिल्या तेव्हा क्वालिटी वेगळी दाखवते, बघू शकता तुम्ही. तर शेळ्या घेतल्या मावशीने त्यांनी. मावशी नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. बेलवंडी.
बेलवंडी, तालुका, जिल्हा अहमदनगर.
हो. श्रीगोंदा, अहमदनगर.
कशा घेतल्या शेळ्या? जो भाव घेतला तोच सांगा.
18,500.
18.5 प्रमाणे घेतल्या.
हो.
किती घेतल्या आता या?
11 घेतल्या होत्या, पण परत आवडल्या म्हणून 13 घेतल्या.
परत 13 केल्या, नंतर 2 वाढवल्या.
हो.
बरोबर.
2 वाढवले.
तुमचा व्यवहार कसा घडला? विजू भाऊ यांच्यासोबत व्यवहार कसा काय झाला? जास्त किचकिच झाली का व्यवस्थित झाला?
नाही नाही नाही, एकदम छान झाला. 2 शब्दात व्यवहार झाला.
2 शब्दात व्यवहार झाला. जो दाम तुम्ही दिला आहे 18.5, त्या मानाने तुम्ही क्वालिटी काढली, बरोबर?
हो, बरोबर.
चालेल, ठीक आहे.
त्यांनी आपल्या शब्दाचा मान ठेवला.
तुम्हाला म्हणलं नाही का इधर नका तिधर नका, त्यांना बोलले नाही आपण इधर नका, त्यांना जी पसंत ते.
हां, नाही बरोबर. तुम्ही तुमच्या हाताने संपूर्ण शेळ्या धरल्या. टोटल 70-75 शेळी होती, त्याच्यापैकी तुम्ही 13 शेळी तुमच्या हाताने काढली.
हो.
हो चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो अशा
ते लेडीज असल्यामुळे त्यांनी बरोबर टाळून टाळून काढलेले आहे.
नाही, त्या मावशींना अनुभव आहे, त्यांच्यापाशी शेळ्या आहेत, त्यांनी सांगितलं.
अनुभव त्यांना.
बरोबर. तर मित्रांनो मावशी त्यांच्यापाशी, तुमच्यापाशी अगोदर किती शेळ्या आहे?
त्यांना आम्हाला कानी नको, तिरपी नको.
50 शिळे.
50 शेळी आहे. बरं, त्या मावशी त्यांच्यापाशी ऑलरेडी 50 शेळी आहे आणि त्यांनी एक एक शेळी बरोबर पारखून काढलेली आहे. सगळ्या गाभणी शेळ्या त्यांनी व्यवस्थित काढलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. जे बाजारामध्ये घेतो आणि त्याच्या आणि याचा फरक वाटला का नाही? इथं आरामात शेळ्या खरेदी केल्या, बरोबर.
फरक आहे,
एक एक शेळी व्यवस्थित तुम्ही काढली, बरोबर.
व्यवस्थित काढली.
तर मित्रांनो बाजाराचा आणि घरचा असा फरक पडत असतो.
बाजारात कसं एक ठिकाण जमा असतो, इकडे असं सरताना मोकळ्या पाहायला भेटतो.
बाजारात 10 गिरायक असतात,
कोणती पट्टी कोणती काय आहे त्याच्यात लक्ष देतं.
इथं फसवगिरी होऊ शकत नाही ना.
बरोबर. बाजारात 10 गिरायक असते, गर्दी असते सगळं.
आमचं फोनवरती जे बोलणं झालं ना,
बाजारात फसवणूक बी होऊ शकते.
हां
त्याच्यात 100-200 रुपयाच्या फरकानेच त्यांनी व्यवहार केला, त्याच्यामुळे समाधानी आहोत.
बरोबर. तुम्हाला 17 ते 21 किंमत बोलली होती, बरोबर. 18.5 तुम्हाला दिलेले आहेत. तर मित्रांनो 17 ते 21 संदीप भाऊ यांनी किंमत सांगितली होती आणि त्यांना 18.5 प्रमाणे शेळ्या दिलेल्या आहेत. क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकतात, शेळींची क्वालिटी.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद. हां बोला.
ही शेळी खाली आहे म्हणे.
हां.
बरं का?
हां.
म्हणतात ताई तुमचा तकदीर खाली आहे का गा म्हणे, त्याची आम्ही गॅरंटी घेऊ शकत नाही.
हां.
त्यांनी बरोबर ओळखून घेतलं. नाही नाही खालीचे भाऊ म्हणे, तर खालीच असेल मग.
बरोबर. बरोबर. हा ना.
पण त्यांना शेळी आवडली ती.
शेळी आवडली.
हो.
बरोबर. तर शेळी मित्रांनो, शेळी आहे ती क्वालिटीची, तुम्ही बघा.
हे बघा.
आता त्या मावशींचं म्हणणं खाली, तर त्यांनी सांगितलं ठीक आहे तुम्ही सांगशाल खाली तर खाली.
हो बघा शेळी ही शेळीची गोष्ट आहे.
ती शेळीची गोष्ट आहे बघा, तिकडची शेळीची. हे बघा शेळ्या वगैरे. बरोबर, जाऊ द्या.
आणा दोन दोन घेऊन आणा, प्रत्येक दोन दोन आणा इकडे.
हे बघा शेळ्या आता कुठं तरी अजून पण मित्रांनो आराम बाकी शेळींचा, आराम नाही, बैठक नाही, काही नाही.
अजून आराम नाही, अजून बैठक नाही झाली.
हे बघा शेळींची, हे बघा शेळींचं वगैरे. हे बघा शेळी घ्या, तिकडे घ्या. चला चला गाडीत टाकतो शेळ्या. गाडी आली आहे श्रीगोंदा, अहमदनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा.
हे मग
तुम्ही फक्त शिंगडी धरा, ते बरोबर उचलतील.
याल बरं का भाड्याला भाडं तुमचं.
तुम्ही जा बरं का. तुम्ही म्हणता तुमची वय कमी आली, आम्ही म्हणजे एक जास्त
उंचावर लावली वाटतं तुम्ही गाडी. बघा तुम्हाला एक एक क्वालिटी व्यवस्थित दाखवतोय. शेळींचा सौदा झाला भुक्या असताना, आता असं भरतोय आपण शेळ्या चरताना तुम्ही बघू शकता. अजून पण त्यांच्या पाखे यायचे बाकी, अजून फुल चरायच्या बाकीच शेळ्या आरामात करतील, त्याच्यानंतर शेळ्या चरतील. क्वालिटी बघा. 70-75 मधून त्यांनी 13 शेळ्या निवडल्या आहेत. अजून भरपूर शेळ्या आहेत, तुम्हाला तिकडे बघायला भेटतील. हे बघा,
हा मग 13 7 7 7.
ते किती गाडी
हा
ये बकरी चल रही
ये हो नाही ना, हो नाही.
घ्या, टाका टाका. 13 शेळींना गाडी मस्त मोठी पिकअप आहे.
बघा आकाश भाऊ क्वालिटी क्वालिटी
हो, हे बघा. हा कोणता शिरडा बांधला तुम्ही इकडचा? हा कोणता शिरडा बांधला नंतर त्यांनी?
नव्हता ना, त्यांचा 11चा प्लॅन होता म्हणून आपण 11 आणला होता.
हा मोजून घ्या दादा, एकदा हात मारून घ्या, मोजून घ्या, नजर मारा, हात मारा. हे बघा बकरी कशी मित्रांनो, हे बघा, हे बघा बकरी वस्तू आहे. मांडीवरची त्याला 15-20 दिवस गेली, येऊन जाईल.
बसावं लागेल वर आता, इथं कुठं जमणार आहे का? हा, इथं लावले जमलं असतं का?
बोल.
वारं लागलं.
तुमच्या दोघांचं वजन तिचं एकटीचं वजन आहे.
हा मग शेळी कशी भारी आहे ना.
हा आकाश भाऊ.
हो.
पैसे बी भारी दिले ना भाऊ.
किती आले?
हो, पैसे चांगले दिले ताई.
<laughs>
मग
वस्तूच भारी काढली ना तिकडे.
पैशाची किंमत नाही केली ना आम्ही बी.
10 लोकांनी विचारायला पाहिजे कुठून आणल्या बा.
द्यायची का मावशी 20ला रिटर्न?
त्यांनी
आता बास झालं,
20ला
या या नगरला या.
आता बास झालं.
चालेल, ठीक आहे.
मागून मोंगा घेतल्या.
एक लक्ष आता भरून दिले आम्ही तुम्हाला.
मागे बस.
MS 16.
शेळी बसू द्यायची नाही. थाण्यावर पाय ठेवला तो थाना फेलून जातो, लक्षात ठेवायचं. पोटावर पाय ठेवला पिल्लू मध्येच मरून जातं.
पाटी नाही का मागे? पाटी नाही.
एवढं फक्त बसू नका देऊ त्यांना.
हो, पट्टा नका मारू.
आकाश भाऊ, त्यांना वॉर्निंग दिली मी.
हो हो हो
पट्टा नाही मारायचा, फक्त मागून.
शेळी बसल्यावर साडवर पाय ठेवला तर आउट होतो,
दोरी मारा फक्त, नका मारो.
हो ना, हो ना, बरोबर
पोटावर पाय ठेवला तर पिल्लू मध्ये मरतं.
वो नाही पकडते आपल्या
बरोबर.
गाभण शेळ्या द्या.
बकरे.
गाभण शेळ्या.
हो, लक्ष तुमचं काम आहे आता ठेवायचं.
ऊपर से हवा को एक.
दावा इथं रस्ते मारणे तो ना, पट्टा काय को मारणे दे रे.
मित्रांनो, ही एक बकरी घेतली दादांनी. इथले प्रॉपर दिसता. कुठले तुम्ही? खेडी खेडगावचे. कशी घेतली? 22,000ला. हां
आकादा मागच्या हप्त्याला दोन शाळा दिल त्या का आपण बाय वाल्या ते फौजी, हा त्यांनीच घेतली ही शेळी पण.
हा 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 ते फौजी फौजी फौजी. ही त्यांनीच घेतली का?
हो, ते तर आता ड्युटीला गेले, त्यांच्या जागेवर हे आले शेळी.
अच्छा. हां हां, हे झाले का?
हो
बरोबर, ते फौजी आले, ते साले मेवणे आले ते जास्त का?
बरोबर.
हां, त्यांनी 40,000ला जोडा, 40,000 तेव्हा जोडा घेतात त्यांनी.
तोलावरची शेळी
आता तुम्ही एकच घेतली, 22ला घेतली.
हे बघा,
बरोबर. आता जोडा राहिला असता तर अजून
त्यांना प्रत्येक गाडीमधून 2 4 2 4 काढायचे आहे.
भारी भारी शेळ्या काढायच्या.
ते आता उगेच ते दादा ते नाही आहे म्हणून हे मामन ते आले.
हां, बरोबर.
शेळी बघू शकता तुम्ही कशी.
हो, ते सांग ना, पारखी माणसं. <laughs> हे बघा शेळी एकदम तोलावरची मांडीवरची शेळी मित्रांनो.
लागले पोकळाला मग ते म्हणे 40 परवडला असता आम्हाला.
केल्या.
हे असं वान वासा वान आणि बेवान आहे, वान निघून जातो असा.
अशा शाळेमध्ये टाकायला मग असा विषय होतो. हा, आहे बरोबर, पण असं जातेच निघून. आम्ही बी काय हे नाही केलं, बरोबर केलंय. आता आम्हाला तिकडे पट्टीमध्ये एक एक साड्या बकऱ्या भेट्या तर त्या घ्यावं लागतात.
तुम्हाला लय ताण नका.
ते डायरेक्ट देत तुम्ही एक एक साड्या सुद्धा बकऱ्या
हा, आता तीन जर आलं ते एक आल केलं आम्हाला घ्यावं लागतं, नाही तरी आखलून देते आम्हाला मग.
बरं, काय म्हणता तुमचं काय आहे?
बरोबर आहे सांगितलंय तुम्ही, काहीच नका काय नाही म्हणू नका
नाही नाही,
काय सांगितलं?
रे, उगाच काहीच नाही, सगळं बघितलंय, बरोबर आहे.
23.5 सांगितले मी.
नाही हो.
आता तुम्हाला माहिती, तुम्ही व्हिडिओ बघता, तुम्हाला माहिती
ए भाई, 18 त्यांना बी येणार आहे, एक आपलं 23 तुम्हाला बी येणार. फायनल डायरेक्ट 1 2 का 4.
1 2 का 4 बरोबर केलंय. आता तुम्ही हेच करू नका, बरोबर 18 केले आता तुम्ही हे करूच नका.
नाही, 18 कुठं होणार
मला बी रोज हीच आहे. काय नाही ना.
नाही, फोडून घ्या तुम्ही.
हा, म्हणजे नको उगाच आहे की नाही.
हा, आम्ही गण लाग आमच्यावर गण लाग होता तर तुम्ही तरी आम्ही फोडा.
नाही नाही, विश्वासाचा नाही विषय हो, हे फोडणं मात्र जाणं येणं सोपं नाही ना.
हा नाही,
नमस्कार दादा, कुठले आपण?
नमस्कार. तालुका आष्टी, जिल्हा बीड.
बीड. किती शेळ्या घेतल्या तुम्ही?
8 घेतल्या.
काय भावानी?
जो भाव तोच सांगा.
किंमत?
18,500 आहे.
18.5. व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
चांगला वाटला.
त्यांनी 8 शेळ्या कंपनी काढल्या आहे, 18,500 व्यवहार झाला त्यांचावाला.
2 मिनिटात व्यवहार झाला का नाही?
हा, 2 मिनिटात.
पाय पानसटपणा आणि दोन शब्दात डायरेक्ट.
लाईट असेल तर लटकाल ते.
हा बघ जरा बोरे चल मयूर आण बघा.
इकडे दोघ जण थांबव.
माप घ्या बरं का, माप घ्या 15 बकरींचं.
त्याला लगेच कापणी उद्या लावा लागते.
आलो 5.
अरे बुच्ची रे, बुच्ची बैल, बुच्ची बैल
म्हणजे हा, आणि ती एक आहे ना, ज्या जवळ जवळच्या त्या आधी टाका मध्ये.
सापडणार नाही मग.
नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या युट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज आपले विजुभाऊ वेडे यांची जी गाडी आहे ही चाळीसगाव चालली आहे काठेवाडी शेळ्या भरून. तर कस्टमर देखील आलेले आहेत, तर बघू कसं काय सौदा होतो, काय होतो. विजुभाऊ नमस्कार.
नमस्कार.
बरं, किती शेळ्या आहे गाडीमध्ये?
शेळ्या आहेत 74.
74 शेळ्या आहे.
हो.
गाबणी
गाबणी आहे त्याच्यात 70 शेळ्या, 69.
69 शेळ्या गाबणी.
हो.
बरोबर.
60 शेळ्या तोलावरच्या आहेत आणि ज्या शेळ्या आहेत बाकी त्या थोड्या कच्च्या आहेत.
हां हां,
त्या 3-3, 4-4, 3.5-3 महिन्याच्या कच्च्या आहेत.
कच्च्या आहे असं का? बरं, बाकी किती दिवस लागले खरेदीला?
हो. खरेदीला मला काय 8 दिवस लागले, पण 2 माणसं होते खरेदीला आम्ही, त्यामुळे ती फटक्यात गाडी खरेदी झाली.
8 दिवस लागले. बरोबर बरोबर बरोबर.
हो. मयूर होता तिकडे एका साईडला बोटात जंगलला, मी होतो जुनागडला.
हां हां, तुम्ही जुनागडला.
हो.
बरोबर बरोबर. 8 दिवस लागले ते.
त्याच्यामुळे हां
चालेल, चला.
माल म्हणजे पुरा दोन दोन पाच पाच सहा सहाच घेतल्या निवडून नावडून.
हां, बरोबर.
आणि मला घेराबंदी आवडत नाही, मी अंतरनाथ छाटून फुटून आपला माल पडला बी ना विकल्या जातो तो.
हां, बरोबर बरोबर
हो, महिना बी पडला तरी काही टेन्शन नसतं त्यांना.
बरोबर
त्याच्यामुळे छाटून आणायचे, दोन पैशाची किंमत देऊन द्यायची कस्टमरला, पण चांगलाच माल घ्यायचा.
बरोबर. चांगलाच माल घ्यायचा.
गिऱ्हाईक आल्यानंतर वापस जायला नाही पाहिजे माझ्याकडं.
बरोबर बरोबर.
हो, नाराज होणार नाही गिऱ्हाईक माझ्याकडनं.
तर चालेल. बरोबर.
हो,
तर चालेल मित्रांनो, क्वालिटी कसं काय तुम्हाला गाडी उतरवताना दाखवतो, त्याचबरोबर शेळ्या चारल्यानंतर पण दाखवतो. तर आता चाळीसगावमध्ये पोहोचतोय.
तिथे मुलाखत
आस्ती उतरा. दोन नंतर आपा धर.
गाभण.
थांब थांब ना काय आवडा थांब रे, नाही करू.
हे बघा शेळी.
थांब थांब थांब. बाप बाप. 2 दिवस उपाशीच या. जरा पाहिजे.
हे बघा गाभण, गाभण पाट.
आस्ते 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 पुढे पाय कुठं.
हो,
कोण दिला? दिला का? थांब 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 थांब, चट चट नको. येऊ दे, येऊ दे, नाही. एक एक थांब थांब रे, मी थांब थांब. नाही करू मग.
लाल तेलंगी.
होय, थांब.
हे बघा हुंडी. बरोबर.
पाडीवरच्या आहे बरं.
हो.
हॅलो, हा तुम्हाला सांगतो, झालं फोन करतो मी. थांबा गडी बस.
बघा.
काय सांगतो सांगतो.
बघा आका दादा गाभण.
हो, हे बघा तोलावरची
दुसऱ्या रॅपेचं पाणी
या बकऱ्या मला
आडवा आहे.
पाटे घोडा.
हे पाड बघा.
पहिल्या वेताची बरं आका दादा.
हो, पहिला
पहिल्या वेताची पाटी.
कास बघू दे. हे बघा दातावर आणि पण मित्रांनो कासावर समजते पहिला डोळ्याचं. पाठ गेली बघा पहिल्या होता फायकर पाठ.
बघा आका दादा.
हे बघा शेळी, हे बघा, हे बघा वस्तू अजून पडकर पाठ गाभण शेळी. हे दुधाची येते बघा, दुधाची. हे वजन बघा एकदम काठवाडी गोळा आहे.
एक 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 एक.
येऊ दे खाली.
है है कच्च्या बकऱ्या बांधून माझ्याकडे.
पाटा कुठे आहेत? पाटा वरती आहेत का?
पाटावरती. आप्पा.
विजूभाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश भाऊ.
बरं, आता आपण जी बोनी केली आज सकाळची बोनी, बरोबर, 13 बकऱ्या आपण दिल्या,
हो हो. 13 दिल्या एका जणाला, एकाला एक दिली.
एकाला एक दिल्या, टोटल 14 बकऱ्या आपल्या विकन, 15 पाटी दिल्या.
हा, आणि 15 पाटी दिल्यात. हो
बरोबर. पाटींचा आपला तो शूट करायचा बाकी आहे व्हिडिओ, है ना.
हो.
तर मित्रांनो पाठी पण दिल्या गेलेल्या आहेत, तुम्हाला पाठी पण दाखवून देतो. ठीक आहे, तर पाठी दिल्या गेलेल्या आहेत. आता तुम्हाला मी फक्त शेळ्या वगैरे दाखवतो. शेळ्यांची दावण बांधलेली. आता बघा शेळ्या थोड्या चरल्यानंतर शेळ्या बघा. सकाळी शेळ्या जेव्हा गाडीतून उतरत होत्या तेव्हा नजरात बसत नव्हत्या. आता ही एवढी दावण बांधलेली आहे, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इकडे काही शेळ्या चरताना दिसतील आणि इकडे काही तुम्हाला हां हो ना, हो ना,
जणवते आहेत ना मारा ना बघा, जणवते आहेत ना पाटी.
धावणला बिल्ड कमी असल्यामुळे बाकीच्या मोकळा ठेवलंय, बाकीच्या दावणीला बांधलेलं.
हो बाकी हां जी क्वालिटी टॉप क्वालिटी जास्त होती तिला बांधून ठेवलेली. बाकी तुम्हाला तिकडे बघायला भेटेल, ज्या थोड्या कच्च्या शेळ्या असतील त्या बघायला भेटेल तुम्हाला तिकडे.
हे बघा, या चालू पाटीत बघा, या महिन्याच्या आता येणार आहेत.
बाकी बघा, हे बघा,
जागा नसल्यामुळे ते आपण बांधलेली.
बरोबर दावणीवरती जागा नव्हती, संपूर्ण दावण फुल झालेली आहे.
लिंबाचा पाला खायला पक्क्या द्या.
हो, हे बघा क्वालिटी वगैरे.
हे बघा, आता लिंब छाटला दिला.
हो ना, हा काय सगळा निंब खाल्ला. हे बघा निम सगळा खाल्ला गेलेला आहे. शेळ्या वगैरे बघा तुम्ही. हे बघा दावण वगैरे.
या 15 दिवसाच्या आत जाणार आहेत.
या सगळ्या केव्हा जातील?
15 दिवसाच्या आत.
15 दिवसाच्या आत.
हो, आता एक एवढ्यात गणली 2 पिल्ले दिली.
बरं,
तुम्ही व्हिडिओ काढला तिचा?
हा हिने 2 पिल्ले दिले. ही बघा जनली 2 पिल्ले दिले मित्रांनो, बच्चे घरी पाठवले.
हो.
हे बघा चालू झालेली कास सोडेल 2-4 दिवसामध्ये कास सोडेल ती, चालू प्रवासामध्ये होती म्हणून जनली.
हो.
हे बघा आता दावणीवरती किती बांधल्या असेल आपण या?
या किती 27 बांधले आहेत.
27 बांधल्या.
हो.
बरं, सोडून सोडून दाखवता का?
सोडून तुम्हाला काच दाखवतो पहिले मी.
कास दाखवा.
हे बघा,
हां.
हे बघा,
बरं बरं, हे बघा कास
8 दिवस 15 दिवस.
लागायची बाकी अजून.
हे बघा
याला काढा
15 दिवस.
बरोबर.
हे बघा मायान फुलं 8 दिवस.
बरोबर.
ही महिन्याची कच्ची.
ठीक आहे.
कच्ची महिना दीड महिना घेईन.
बरोबर.
ही 8-10 दिवस.
8-10 दिवस.
बघा ही 4-5 दिवस. मी तर म्हणतो संध्याकाळपर्यंत बी जणू शकते.
ठीक आहे, बघू दे.
पहिल्या जाप्याची पाडे. ही महिना घेईन.
ही महिना गेल.
हो, ही महिना घेईन.
ही पण का
हो, ही 8-10 दिवस.
8-10 दिवस गेला.
हो, परत आता बघा एक महिना 15 दिवस.
बरोबर, सगळ्या त्या याच्यातल्या आहेत.
त्या रेंजमध्ये ते पूर्ण.
हो बरोबर.
या इकडे या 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 घ्या ना कसं तर
या बघा कलरमध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल.
कलरमध्ये आलेले आहेत.
हो, जुनागड का.
जुनागड. हो, 8-8, 10-10 दिवस घेईल तुम्ही. हे बघा जोडा बघा,
बरोबर. मित्रांनो, शेळ्या अजून थकव्यामध्ये आहेत. बघा आराम करताय शेळ्या, बैठक करताय.
बघा कलरमध्ये,
हो बरोबर. परत या दोन कलरमध्ये.
कलरमध्ये सेम 8-15 दिवस ही पण येईल.
हो बरोबर.
हे बघा मायांग खुललं का नाही.
हे बघा. बरोबर
हो, हे 8-10 दिवस येईल.
बरोबर
पहाटे आत्ताची पहाटे. हे बघा शेळी गवडी बघली का?
बरोबर.
आता नक्षा घोडा आहे आमचाला. पाया नसल्यामुळे नेमका पाला तोडावा लागतो.
हा, निंबू तोडताय ना.
ओ बाबा, तुम्ही इकडे या.
हा बघा, सगळा निंबाचा पाला तोडलेला आहे.
हे बघा, ही तर कानाला बी हात लावतात नाही ही पाठ.
बरोबर.
ही बघा, ही पाहिली का? हिला बघा, हिला कानाला हात लावते तिला.
ना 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 ना.
8-10 दिवस भिंदी.
हो, मांडी राहिली ती.
हे बघा, हे तिसरं चौथं जापताची मोठी शेळी.
हे बघ. ही मोठी शेळी.
हो, आणि या पाठी आत्ताच्या दुसऱ्या दुसऱ्या झाप्याच्या पाठी
हो,
जणू पाठी 4-5 दिवस देऊन जाते ना.
बरोबर. हे बघा, निंबाचा चारा तोडणं चालू आहे.
ही लाल कलर मध्ये
निंबाचा पाला खातील
बघा, लाल कलर मध्ये
कलरमध्ये. बरोबर. हे बघा, बघा, सोडा.
हे 8-10 दिवस येईल. काही काढा रे म्हणा ना. 8 एक दिवस.
बरोबर. हे बघा मित्रांनो, चांगली लागेल शेळी पण. माया मगर तुम्ही बघू शकता. पक्की का पण
हे 8 एक दिवस.
हे 8 एक दिवस.
ही थोडी कच्ची.
ही कच्ची.
मारा सांगितलं त्या 2-3. दाबा दाबा ना. हे बघा बघा, 8-10 दिवस, 4 दिवस, 5 दिवस.
हे बघा. बरोबर
या पाठीच्या आकाश दादा.
हिला लपव का तिला लपव अशी अशी.
बरोबर. तर विजूभाऊ, आता आपल्यापाशी जवळपास 75 शेळी आली होती.
हो,
त्याच्यामध्ये समजा आपण 13, 14, 14 शेळी म्हणजे आपल्यापाशी तरी आहेत
14 दिल्यात. 14 मधून माझ्याकडे अजून 50 नाही 60 आहेत.
60 एक, 60 एक ना, 60 शेळी आहेत आपल्यापाशी. हां,
60 आहेत. त्याच्यातून काही झालं 50 49 ह्या गाभणे आहेत.
बरं. काय किंमत आहे आपल्याकडे?
तर माझ्याकडे बघा 17, 18, 19 फायनल. 20 बी घेणार आहे मी रेट.
17, 18 एक. बरं, आपण दिल्या शेळी 17, 18, 19 जी पटली ती फक्त पट्टीने.
तुम्हाला जी आवडली ती घ्या. हो, ती जी पडली ती घ्या तुम्ही.
हा, पट्टी घ्यावं लागेल मित्र.
हो, पट्टी घ्यावं लागेल.
बरोबर
मग 4 आणि 5 घेतलं मग तिचा रेट कसा आहे, 19ला बी देईन असा विषय.
बरोबर. हो हो, 20ला पण जाऊ शकतो.
10च्या पुढे घेतले ना तुम्हाला 17, 18 देऊन टाकू आपण.
हो, बरोबर.
आपल्याकडे ऑफर आहे ती.
हो, हो ना, बाकी तर आराम करता आता.
हो, खात नाही त्या.
आता हे चारा खाता पहिले आराम करतील ते आजचा दिवस चांगला, मग उद्यापासून उद्यापासून चांगलं लागतील ते.
हो, नाही तर आज थकवा जाईन. उद्यापासून मग ते चरायला ते एक इकडे घुसन, एक तिकडे घुसन.
बरोबर.
त्यांना काय लिंबाचा पालाच आहे, दुसरं काहीच नाही आमच्याकडे.
हो.
खायला नाही ना काही.
बरोबर.